36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार वॉर्ड क्रमांक 1 मधील रहिवाशी 600 ते 700 लोकसंख्या असलेल्या जनतेनं गेल्या काही महिन्यांपासून विद्युत महावितरण कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा त्यांच्या वॉर्डातील घरेलू उपयोगात येणारी विद्युत कमी प्रमाणामध्ये व्होल्टेज पुरवठा मिळत असून त्या ठिकाणी राहणारी जनता त्रस्त झाली आहे. त्या वॉर्डामध्ये इलेक्ट्रिकच्या तारांवर आकुळे टाकून विद्युत काही लोक वापरत आहे, त्यामुळे या वॉर्डामध्ये घरेलू विद्युत व्होल्टेज पुरवठा कमी प्रमाणात मिळत आहे असं जनतेचं म्हणणं आहे. सायंकाळी घराबाहेरील लाईट चालू केल्यावर लाईटचा प्रकाश कमी प्रमाणामध्ये उजेड पडतो व गल्लीतील लहान मुले तसेच महिला, वृद्ध मंडळी यांना अंधाराच्या खिळाकुटीला दिसत नाही. त्यावर विद्युत कर्मचारी यांचे निवेदन देऊन सुद्धा लक्ष नाही आहे. गेल्या काही महिन्यांपासून विद्युत व्होल्टेज पुरवठा कमी प्रमाणात असल्याचं सांगून यावर दुर्लक्ष होत आहे. या वॉर्डातील गल्ल्यांमधील केरकचऱ्यामुळे नाल्या घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे. त्यावर लक्ष कुणाचं असं त्या ठिकाणचं नागरिकांचं म्हणणं आहे. वॉर्ड क्रमांक 1 मधील रहिवाशी श्री मंगेश गोडबोले, दिवाकर घुरडे, संदीप गोडबोले, सुरेश वासनिक, रमेश गजबे, श्याम लसनकार, राजू आसोडे, संजय कोडगले, सुधाकर घरडे, सूरज गोडबोले आदी नागरिक उपस्थित होते.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील शेंदुरजना बाजार या गावामध्ये आले असून येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊया. तुमचे नाव?
दिवाकर घुरडे.
Ward number 1.
Ward number 1 आणि या झोपडपट्टी आम्ही रहिवासी असून आमच्या इथं व्होल्टेजचा फार प्रॉब्लेम आहे.
किती दिवसापासून आहे?
त्याच्यामुळे हा जवळजवळ 6 महिन्यापासूनचा आहे.
मग तुम्ही याच्यावर निवेदन वगैरे दिले आहे कुठं?
दिले आम्ही सावरकर साहेबाजवळ निवेदन दिले तरी त्याच्यावर कोणा कोणा काही रीस घेतली नाही आतापर्यंत अजूनही सुद्धा. आणि अजूनही आम्ही व्होल्टेजपासून वंचित आहोत. कोणाचे TV जाईन, कोणाचे फ्रीज जाईन, काय कोणाचे काही उडण, ही समस्या आमच्या इथे चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही फार दुःखात आहोत या ठिकाणी.
बरं, हे वार्ड नंबरमध्ये किती घरं असतील अंदाजे?
अंदाजे तरी जवळजवळ 100-125 घरं असतील.
हो का? तुम्ही कमीत कमी लोकसंख्या आहे?
लोकसंख्येची तर काही मला कल्पना नाही, पण अंदाजे तरी 500 लोकांची असं.
अंदाजे? मग तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं हेच आहे का बाबा आम्हाला या बोर्डाने व्होल्टेज पूर्ण द्यावं, कारण आम्ही बिल तो रोखत नाही, कारण का आम्ही बिल भरून देतो आणि आमच्या इकडे आकोडे जास्तीत जास्त टाकण्यात येते, त्याच्यामुळं वरून त्याच्यामुळं आम्हाला व्होल्टेज फार कमी भेटते.
आकोडे म्हणजे हे वरून वायर?
रमेश गजबी आहे, वार्ड नंबर 1, शेंदुरजना बाजार.
बोला.
तसंच आमच्या झोपडीले रमाईनगर दिला आहे, पण त्याला एक आम्ही वागत नाही. आमची इथे लोक काही काही जणं अशा दबून राहते समोरच्या आले कोणाले. आम्ही 3 वेळा सावरकर साहेबापाशी जे जे आहे इलेक्ट्रिक बोर्ड आहे त्याच्यापाशी गेलो, तक्रार दिली, पण आमच्या तक्रारीचं निवारण झालं नाही. व्होल्टेजमुळं खूप वंचित आहे. लहान लेकरं असो, बिमारीचा टाईम असो, म्हातारे माणसं असो, त्या ज्यावेळेस उन्हात अनात कूलर कोणाचा पंखा चाले नाही आहे, त्याच्यामुळं खूप वैतागले होते लोक. हे समस्या आहे की आमची गव्हर्नमेंटनं आमची मान्य करावी, इलेक्ट्रिक बोर्डानं आमचं हे बराबर व्होल्टेजचं करून द्यावं.
म्हणण्याचा अर्थ इथं काय चालू आहे 6-7 महिन्यापासून?
हे कसे आहे, कोणाचा काही राहते चालू आहे, प्लॅन्ट आहे कोणाचा, त्याच्यामुळं ते लाईन खिचल्या जाते. आमचं आले वंचित कसं हो, काळे साहेबाला सांगितलं आम्ही, छोटेचे पिच्चू पाठवते कोणी, त्याचं बराबर देते करून आम्हाला वंचित ठेवल्या जाते.
व्होल्टेज पॉवर.
लाईनचं बिल आम्ही क्लिअर भरू शकणार तरी आम्हाला लाईन पुरेपूर मिळत नाही. हे एक आमची समस्या आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.